जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हुपरी नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगू लागली असून विविध पक्षांच्या उमेदवारांनी प्रचाराचा वेग वाढवला. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, जनसुराज्य पक्ष, RPI Athawale गट व मित्र पक्ष व महायुतीचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार मंगलराव मळागे तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार सौ रुपाली अजित उगळे आणि श्री संतोष उर्फ गुंडू भाऊसो वाळवेकर यांनी घर टू घर जाऊन प्रचार केला. या प्रचार फेरीदरम्यान नागरिकांचा मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळतोय. मतदारांनी उमेदवारांचं औक्षण करून त्यांचं स्वागत उत्साहाने करत विशेषतः प्रभाग क्रमांक 10 मध्ये खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत महिला, नागरिक, तरुण युवक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. पदयात्रेत शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव, शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार, शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, भरत वाळवेकर, प्रकाश मोरबाळे, युवासेना शहर प्रमुख अजित उगळे आदींसह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.